कार्डिअॅक अरेस्ट आणि हार्ट अटॅक याच्यामध्ये नेमका फरक आहे तो बघायला पाहिजे, कारण अगोदर हार्ट अटॅक आला अशा बातम्या आल्या काल, पण नंतर डॉक्टरांनी क्लॅरिफाय केलं होतं की हा कार्डिअॅक अरेस्ट आहे. फरक काय आहे बघूयात आपण.
कार्डिअॅक अरेस्ट हा प्रकार वेगळा आहे. हा प्रकार हार्ट अटॅकमध्ये येऊ शकतो किंवा शरीरातल्या दुसऱ्या कुठल्या अवयवाचा आजार झाला, किडनीज, ब्रेन, शरीरात इन्फेक्शन खूप पसरलं तर अशा यांनी अल्टिमेटली जे हृदय बंद पडतं त्याला कार्डिअॅक अरेस्ट म्हणतात. म्हणजे हार्ट अटॅक हा कार्डिअॅक अरेस्टचा फक्त एक कारण झाला, इतर बऱ्याच कारणामुळे सुद्धा पेशंटला कार्डिअॅक अरेस्ट होऊ शकतो. दरवेळेस तो हार्ट अटॅकच असेल असं नाही. आणि इक्मो हे जे मशीन आहे याला म्हणतात एक्स्ट्रा कॉर्पोरियल मेम्ब्रेन ऑक्सिजनेशन. हे मशीन ज्यावेळेस वापरतात ज्यावेळेस पेशंटचं हार्ट आणि लंग्स नीट काम करत नाही आणि त्याचं रक्ताचं शुद्धीकरण होऊ शकत नाही शरीरात, त्यावेळेस पेशंटचं रक्त शरीरातून बाहेर काढून त्याच्यात कार्बन डायऑक्साईड हा काढला जातो आणि ऑक्सिजनेशन केलं जातं, म्हणजे ऑक्सिजन त्याला दिला जातो आणि ते रक्त परत पेशंटच्या शरीराच्या आत सोडलं जातं.